प्रश्न असा देखील आहे, हा जो मेळावा होतोय हा शरदचंद्र पवार पक्षाचा होतोय, राष्ट्रवादी. या मेळाव्यामध्ये सत्यशील शेरकर जास्तच सहभागी होताना दिसत आहेत. काय कसं पाहताय इकडं?
त्याचं कारण असं आहे की सत्यशील शेरकर आणि आम्ही काही वेगळे नाही आहेत, कारण काँग्रेस पक्षाची जरी ते असले तरी आदरणीय पवार साहेबांच्या विचारांना मानणारे आहेत. त्याच्यामुळं आजपर्यंत आम्ही कसं आमच्यामध्ये कधी भेदभाव केलेला नाही की सत्यशील शेरकर वेगळ्या पक्षाचे आहेत आणि आम्ही वेगळ्या पक्षाचे आहेत.
तुम्ही कसं पाहताय, शेरकर आता त्यांचा काँग्रेस पक्ष आहे आणि तुमच्या मेळाव्यामध्ये ते जास्त त्याचा सहभाग आहे, याच्या मागचं कारण काय असेल?
खासदारकीच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी आमच्याबरोबर केलेली मदत हे सगळं पाहता एक भावकीचं नातं निर्माण झालेलं आहे आणि त्या निर्माण झालेल्या नात्याला जोपासण्याचं काम सगळीच मंडळी करताय. त्याच्यामध्ये पत्रकारांनी फार भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नये.
सत्यशील शेरकर यांचा इथं राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश होऊ शकतो का?
त्यांच्यावर निर्णय घेण्यात कमी मोठा नाही आहे, कारण ती वरच्या लेवलचा विषय आहे. ते आदरणीय पवार साहेब पाहतील, आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब पाहतील, त्याच्यामुळं ते माझ्यासारखा माणूस त्याच्यावर उत्तर देऊ शकत नाही.
उद्याच्या कार्यक्रमामध्ये इथला उमेदवार ठरेल असं वाटतं?
उद्याच्या कार्यक्रमात ठरेल असं सांगता येत नाही, पण चाचपणी होऊ शकते.
काय वाटतं तुम्हाला, अनेक लोक ज्याचा त्याचा प्रचार सुरू केलेला आहे वैयक्तिक, अजून कुणालाही जाहीर केलेलं नाही उमेदवारी, अशामुळं तुमच्या तुमच्यामध्ये वाद होईल आणि जितका लेट होईल तितका तुमचं विस्कळीतपणा येईल असं नाही वाटत का?
वाद कोणताच होणार नाही, फक्त बाहेरची जी मंडळी आहेत त्यांनी आमच्यात वाद लावू नये एवढीच विनंती.
आणि आमचा उमेदवार हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील.
शरद पवारांनी अतुल बेनकेंना दिल्यावर मग काय करायचं?
ते वरच्या लेवलचा विषय आहे, त्यांच्या विचारात आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही, परंतु असं सुतरामही होणार नाही. त्यांनी आता अंकुश शेट्टी मागाशीच सांगितलंय की खासदार अमोल कोल्हे साहेबांना ज्यांनी मदत केलेली आहे निवडून येण्यासाठी त्यांचाच विचार केला जाईल, हे निक्षून अंकुश शेट्टीने आता सांगितलेलं आहे. ते पूर्वी पवार साहेबांनी संपूर्ण पत्रकार परिषदेत सांगितलेलं, त्याच्यामुळे आता त्याच्यात वेगळं बोलण्यासारखं काही कारण नाही.
म्हणजे तुमच्या लेखी अतुल बेनकेंना परतीचे दार बंद आहेत?
हो, 100%.